नमस्कार, श्री स्वामी samarth अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, ashadhiekadashi लवकरच येत आहे आणि ashadhiekadashi दिवशी जसं की आपण भगवान विष्णू माता लक्ष्मीची सेवा करणार आहोत, पूजा करणार आहोत, म्हणजेच पांडुरंगाची सेवा पूजा करणार आहोत. पण याचबरोबर आपल्याला या पूजेबरोबर या सेवेबरोबर आपल्याला तीन झाडांची आणि लक्ष्मी प्राप्तिकारक हे झाडं आहेत त्या झाडांची खरं तर आपल्याला पूजा सेवा करायची आहे. तर ती कशी करायची, कोणते ते तीन झाडं आहेत किंवा ते झाडात साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचा वास आहे अशी झाडं कोणती आणि त्यातनं पण आपल्याला ह्याची पूजा सेवा कशी करायची आहे त्याचबाबत सर्व काही डिटेलवार माहिती असणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, आपल्याला सर्व सर्वप्रथम जे काही घरातली देवपूजा, त्याच्यानंतर ना जे काही सेवा झाल्यानंतर ना घरातली नित्यसेवा असू देत, त्यानंतर ना आपल्याला दिवसभरात ही कधीही सेवा किंवा पूजा केली तरीसुद्धा चालू शकतं. पहिली तर आपल्याला बघा प्रत्येक महिन्याला दोन एकादशी येत असतात, एक म्हणजे शुक्ल पक्षातली आणि एक कृष्ण पक्षातली. आपण बघा सर्वच जण बारा एकादशी धरत नाहीत किंवा काहींना धरणं शक्य नसतं. तर बघा, तुम्ही या दिवशी जो कोणी व्यक्ती आषाढी एकादशीचं व्रत करतो त्याला बारा एकादशीचं व्रत केलेल्याचं पुण्यफळ भेटत असतं. मग याच दिवशी जर आपण भगवान विष्णूंना प्रसन्न करणारी सेवा जर केली तर माता लक्ष्मीला खरंच जिथं ज्या घरात आणि जो व्यक्ती भगवान विष्णूंची सेवा करतो ना तिथं माता लक्ष्मीला खरंच बोलवावं लागत नाही. तर बघा, या दिवशी आपल्याला तुळशी मातेची पूजा करायची आहे. तर या दिवशी आपल्याला तुळशीची पानं तोडायची नाही आहेत किंवा स्पर्श देखील करायचा नाही आपल्याला किंवा जल देखील अर्पण करायचं नाही आपल्याला तुळशी मातेला. तर आपल्याला या दिवशी तुम्ही काय करू शकता, मग नैवेद्य तुळशीला दाखवू शकता, धूपदीप दाखवू शकता आणि प्रार्थना करू शकता. तर एवढंच आपल्याला करायचं आहे. त्यानंतरला येतं बघा, तुळशी मातेची सेवा तर आपल्याला करायचीच आहे. तर स्पर्श का करायचा नसतो की तुळशीचं सुद्धा एकादशीच्या दिवशी निर्जली व्रत असतं, त्यामुळे तुळशी मातेला या दिवशी स्पर्श देखील करायचा नसतो किंवा जल देखील अर्पण करायचं नसतं, फक्त आपल्याला लांबून पूजा करायची आहे. त्यानंतर येतं की दुसरं झाड, ते म्हणजे केळीचं. जर तुमच्या घराच्या आसपास कुठे केळीचं झाड असेल तर नक्कीच आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही ह्या झाडाची जर सेवा केली, पूजा केली तर नक्कीच, आणि ह्या झाडात खरं तर बृहस्पती देवांचा वास असतो, त्यामुळे तुम्ही जर ह्या केळीची पूजा केली तर अतिउत्तम. आणि ज्यांच्या घराजवळ ख खरंच केळीचं झाड वगैरे असेल तर त्यांनी नक्कीच ही सेवा करायला विसरू नका. खास करून तर महिलांनी, जो जे काही महिला बघा स्वामींची सेवा करतात ते खरंच भगवान विष्णूंची सेवा कधीच टाळत नाहीत, त्या घरात भगवान विष्णूंची सेवा केलीच जाते. आणि जिथं बघा भगवान म्हणजेच बृहस्पती देवांचा वास हा केळीमध्ये असतो आणि जर तुम्ही केळीची जर सेवा पूजा केली तर तुमचं गुरुबळ मजबूत होण्याला सुद्धा म्हणजे गुरुबळ मजबूत होतं ह्या सेवेने. त्याच्यामुळे नक्की ही सेवा करा. तुम्हाला काय करायचं आहे की केळीला आपण जल अर्पण करणार आहोत, तर त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला हळद देखील मिक्स करून त्या पाण्यात केळीला अर्पण करायची आहे. तर हळद ही भगवान विष्णूंना, स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना म्हणजेच बृहस्पती देवांना सुद्धा प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही यामध्ये हळद मिश्र मिश्रित पाणी तुम्हाला केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे. मग तुम्ही नैवेद्याला फळ देखील ठेवू शकता किंवा गोडाचा नैवेद्य देखील नेऊ शकता. त्यानंतर येते ती सेवा. भगवान विष्णूंची खरंच खूप प्रभावशाली सेवा कोणती असेल तर विष्णू सहस्त्रनाम. तर ते देखील तुम्ही तिथं बसून पठण करू शकता किंवा तुम्ही जर तुम्हाला खरंच शक्य नाही आहे पठण करणं एवढं, तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील नामजप करू शकता किंवा तुम्ही विष्णू गायत्री मंत्र ह्या मंत्राचा देखील नामजप करत पूजा करू शकता. त्यानंतरला येतं बघा तुळशी मातेची तुम्ही पूजा करणार. त्यानंतर दुसरं झाड आहे ते केळीचं आणि तिसरं खूप महत्त्वपूर्ण आणि प्रभावी शा शाली झाड म्हणजेच भगवान विष्णूंचंच एक स्वरूप म्हणजेच आवळ्याचं झाड. बघा तुम्ही आवळा एकादशीचं व्रत देखील केलेलं असेल, त्याचबरोबर ह्या दिवशी आपल्याला आवळाच्या आवळ्याच्या झाडाची सुद्धा पूजा करायची आहे. आवळ्याला खरं तर अमृतासमान मानलं गेलेलं आहे आणि या झाडात खरं तर भगवान विष्णूंचं रूप असणारं हे झाड आवळ्याचं. या दिवशी आपल्याला इथे देखील आपल्याला एक धूपदीप लावायचा आहे, जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर गोडाचा तुम्ही नैवेद्य दाखवला तर सुद्धा चालू शकतं. ज्यांच्या घराच्या जवळ आसपास आवळ्याचं झाड असेल तर त्या आवळ्याच्या झाडाची सुद्धा नक्कीच पूजा करावी किंवा तुम्ही या दिवशी आषाढी एकादशीच्या दिवशी केळीचं झाड लावू शकता. त्यानंतर ना आवळ्याचे झाड देखील तुमच्या कुठं आसपास जागा असेल तर आवळ्याचं झाडसुद्धा लावलेलं खूप म्हणजे खूप प्रभावशाली मानलं जातं. आपल्याला फक्त की भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी खरं तर ह्या सेवा करायच्या आहेत. मग तुम्हाला तिथं आवळ्याच्या झाडाखाली बसून सुद्धा तुम्ही विष्णू सहस्त्रनाम पठण करू शकता किंवा विष्णू गायत्री मंत्राचं देखील पठण करू शकता. जरी काहीच नाही जमलं तरी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे तरी मंत्र तुम्हाला म्हणायचाच आहे. त्यामुळे नक्की म्हणजे नक्कीच हे मंत्रस्तोत्र पठण करा आणि भगवान विष्णूंचा खरंच आशीर्वाद मिळवा. कारण एकमेव भगवान विष्णू असे आहेत जगाचे पालन करते. ते जर जेव्हा आता बघा आषाढी एकादशीपासून ते योगनिद्रेत जाणार आहेत, ते देवशयनी देव उठणी एकादशीपर्यंत चार महिन्याचा कालावधी हा भगवान विष्णू योगनिद्रेत जातात. आणि याच चार महिन्याच्या कालावधीमध्ये जर तुम्ही भगवान विष्णूंची खरंच खूप महत्त्वपूर्ण सेवा जर तुम्ही करत असाल, प्रभावशाली सेवा जर करत असाल ना, तर खरंच अतिउत्तम, कारण हा कालावधी चार महिन्याचा ना खरंच खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे. त्यामुळे नक्कीच या दिवसापासून तरी तुम्ही भगवान विष्णूंची सेवा करायला सुरुवात करा. चातुर्मासामध्ये खरं तर भगवान विष्णूंची कोणकोणत्या सेवा केल्या जातात तर ते देखील डिटेलवार माहिती मी घेऊन येणार आहे, तर तो देखील व्हिडिओ नक्कीच तुम्ही बघा आणि सेवा करा. आणि या दिवशी खरं तर बघा जेव्हा भगवान विष्णू योगनिद्रेत जातात तेव्हा खरं तर सर्व काही जबाबदारी ही भगवान शिवांवरती येते, भगवान म्हणजे शंकरावरती येते. आणि तिथून पुढेच म्हणजे बघा लगेच श्रावण मास लागतो, त्याच्यानंतर न येतं श्रावण महिना झाला की येतात ते म्हणजे पित्राचा महिना असू देत किंवा नवरात्री असू देत किंवा गणपती असू देत, त्याच्यानंतर येतं ती दीपावली असू देत म्हणजेच माता लक्ष्मीची पूजा, आणि त्यानंतर येतं ते देव उठणी एकादशी. असा चार महिन्याचा कालावधी असतो, तो खरंच खूप महत्त्वाचा असतो. आणि याच कालावधीमध्ये भगवान विष्णू जेव्हा योगनिद्रेत जातात तेव्हा ते आपली म्हणजे कोण कोण आपली सेवा करत आहे मनोभावे हे ते बघत असतात. त्यामुळे नक्कीच या चार महिन्याच्या कालावधीमध्ये नक्कीच ही सेवा करायला विसरू नका. आणि सुरुवात होते ती म्हणजेच की आषाढी एकादशीपासून, त्यामुळे नक्कीच ह्या सर्व काही सेवा करा. आणि तुम्हाला मी वारंवार सांगत आहे की ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरात खरंच माता लक्ष्मीला बोलवावं लागत नाही, किंवा ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथून दरिद्रता कायमची बाहेर जाते, अलक्ष्मी बाहेर जाते आणि घरात फक्त अखंड अष्टलक्ष्मीचा लक्ष्मीचा वास घरात राहतो. त्यामुळे नक्कीच हा दिवस चुकू नका सेवा करण्याचा, सेवा नक्की करा. आणि एक सांगायचं आहे बघा, ज्या घरातील तुळस ही बहरलेली असते त्या घरात खरंच म्हणजे माता लक्ष्मीचा वास घरात राहतो, घराची भरभराट होते. त्यामुळे खरंच लक्षात ठेवा की ज्या घरातली तुळस आणि घरात प्रत्येकाच्या घरात एक तरी तुळशीचं रोप असावं आणि प्रत्येक जणांनी या दिवशी म्हणजेच रोज तुळशी मातेची सेवा करणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळे नक्कीच सेवा करा. आणि नियमटी काहीच नाही आहेत, फक्त तुम्हाला सुद्धा मिठा किंवा मासिक पाळी आलेली असेल तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही आहेत. बाकी तुम्ही सर्वजण ही सेवा करू शकता. मग मुलं असू देत, महिला असू देत, पुरुष असू देत, जो कोणी व्यक्ती ज्यांना खरंच इच्छा आहे ना तो व्यक्ती या दिवशी खरं तर ह्या सेवा सर्व काही करू शकतो. त्यामुळे नक्की म्हणजे नक्कीच ह्या सर्व काही सेवा भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी नक्की करा. तात्पुरतं एवढंच झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी samarth.